होता तया सोडाना धरती प्रकाश वेली ओल्या दवात नाली ओल्या दवात नाली ओल्या दवात नाली काले निळा नभात हे गुण सांगतात सांगतात हा रंग वेगळा उलट्या नव्या कळीत होता तया तोराना होता तया तोराना धरती प्रकाश वेली ओल्या दवात नाली ओल्या दवात नाली ओल्या दवात नाली.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे शिवशंकरा महादेवा, पार्वती परमेश्वरा उमावरा, तुझ्या चरणी या सत्यवतीचा भक्तिभावे नमस्कार, भक्तिभावे नमस्कार. सौंदर्याची गंभीर शालीनता, उदारता, प्रसन्नता आणि सहनशीलता याचा समन्वय साधून त्या परमेश्वरानं स्त्री जातीची निर्मिती केली म्हणायला हरकत नाही. आणि तो स्त्री जन्म मला लाभला. या स्त्री जन्माचं सार्थक व्हावं हेच एक मनोधैर्य. आईबाबांच्या कुशीकुला लहानाची मोठी झाली, तारुण्यात पदार्पण करतात आईबाबांचं लग्न केलं, यांच्या हाती हात देऊन यांच्या संसारी आले. खरोखरच स्वतःला भाग्यवान समजते, कारण यांच्यासारख्या प्रेमळ कर्तव्यदक्ष पती मला लाभला. कोणत्याही सौंदर्यशाली स्त्रीला यांचा हेवा वाटावा असं माझ्या पतीचं स्वरूप आहे. सारी नाती श्रद्धेनं जपून कर्तव्याचं पुत्रात पालन करतायत हे पाहून मनोमनी धन्य झाले. स्त्रीची तीन रूपे, मुलगी, पत्नी आणि माता. आईबाबाच्या सहवासात वाढले, यांच्याशी लग्न करून यांच्या संसारात आले आणि आमच्या संसार सुखाच्या वेलीवर एक पुष्पही उमललं आणि तेच म्हणजे माझी लाडकी बा रत्नप्रभा. आज चंद्राच्या कलेकडे लहानाची मोठी होते आणि तिनं तारुण्याच्या उंबरठ्यावर पदार्पण केलं. एकदा का तिचं लग्न झालं की आई बाप कन्यारणातून मुक्त झाले, पण आत्मविश्वास आमचा, तिचं भवितव्य निश्चित उज्ज्वल होईलच होईल. पण जेवढा आम्ही आमच्या संसाराचा विचार करतो तेवढा या जनतेच्या हिताचा आणि सुखाचाही विचार करतो. आणि म्हणून त्यांच्या सुखासाठी आणि त्यांच्या हितासाठी आम्हाला एक महायाग करायचा आहे आणि याच्यासाठी थोर वेद ओगत्या ब्राह्मणांची गरज आहे. म्हणून त्यांच्याशी विचारविनिमय करायला स्वामी गेलेत काशी क्षेत्राच्या ठिकाणी. कधी येतील हे काही सांगता येत नाही.
पण तोपर्यंत या राज्याची जबाबदारी माझ्यावर आहे. अर्थात मला माझं कर्तव्य पूर्ण करायला हवे. पण नेत्र लागले त्यांच्या येण्याकडे, कारण कितीतरी जबाबदारी माझ्यावर असली तरी शेवटी त्यांची उणीव ही सदैव भासत असते. म्हणून केव्हा येतील म्हणून आतुरतेने ही सत्यवती मार्गीक्षा करते. मन अधीर झालंय त्यांच्या भेटीला, हो त्यांच्या भेटीला. अधीर मन माझे चाहले सखयाच्या भेटी.